आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
फागणे ते बाबुळवाडी रस्ता गौण खनिज वाहतुकीस प्रतिबंध घाला, ग्रामस्थ. Dhule तालुक्यातील मौजे फागणे ते बाबुळवाडी रस्ता अवजड गौण खनिज वाहतुकीस प्रतिबंध घालण्यात यावा, यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने करत निवेदन देण्यात आलंय. फागणे ते बाबुळवाडी रस्ता अथक प्रयत्नातून शासनाकडून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 5 वर्षापूर्वी मंजूर करून तयार करण्यात आला होता. परिसरातील नागरिकांना रात्री अपरात्री दळणवळण, शेतकरी शेती करतात, त्यांना त्यांची शेती उपयोगी अवजारं वाहतुकीसाठी व रहदारीसाठी हा रस्ता अत्यंत उपयोगाचा आहे. मात्र मागील काही दिवसांपासून गौण खनिज उत्खनन करणारे व्यावसायिक अतिअवजड वाहनांमधून रात्रंदिवस वाहतूक करून रस्त्याची दुरावस्था करण्यात आली आहे. अशा वाहतुकीस या रस्त्यावरून प्रतिबंध घालण्यात यावा, अशी मागणी शेतकऱ्यांसह ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. अन्यथा तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. उपसंपादक अशोक गिरासे.
बोला. फागणे रहिवासी, फागणे ते बाबुळवाडी रस्ता हा अथक प्रयत्नांनंतर आपण शेतकऱ्यांसाठी मंजूर करून घेतला होता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत. त्या रस्त्याची तेवढी कॅपॅसिटी नाही आहे, तो फक्त शेती उपयोगासाठी असलेल्या रोडवर गौण खनिज वाहणारे जे अवजड वाहन आहे त्या रस्त्याची कॅपॅसिटी नसताना त्याच्यावरती वाहतूक सुरू आहे आणि त्या रस्त्याचा पूर्ण खराबा झाला.
आणि पूर्ण खराब करून टाकलं.
आता हे सगळे तिथे भाजीपाला उत्पादक आणि रेग्युलर शेतकरी आहे, त्याच्या अनुषंगाने तिथे जी खराब झालेला आहे तो रस्ता, ते एक तर तात्काळ थांबवण्यात यावं आणि आहे तो रस्ता त्यांनी दुरुस्त करावा, एवढी आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करायला आले.
काय नाव तुमचं?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.